नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार आवकाली 207 क्विंटल, किमान दर 10,400 रुपये, कमाल दर 11,475 रुपये, सर्वसाधारण दर 10,937 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली 979 क्विंटल, किमान दर 10,495 रुपये, कमाल दर 12,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,800 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 1990 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवकाली 3000 क्विंटल, किमान दर 9,550 रुपये, कमाल दर 11,751 रुपये, सर्वसाधारण दर 10,160 रुपये जात आहे. लोकल हळद. लोहा आवकाली 23 क्विंटल, किमान दर 7,901 रुपये, कमाल दर 10,751 रुपये, सर्वसाधारण दर 9,300 रुपये जात आहे. राजापुरी.